गांजा विक्री प्रकरणी एकास अटक, एक लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. गांजा या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. सचिन शामराव पाटील, राहणार kolhapur असे अटक केलेल्याचे नाव असून सचिन पाटील हा शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शुगर मिल कॉर्नर ते शियेफाटा जाणाऱ्या रोडवर मोटरसायकलवरून येऊन गांजा विक्री करण्यासाठी आलेला असताना त्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याकडून तीन किलो शंभर ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख सदतीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार अशोक पोवार, शुभम संपाळ, विशाल चौगले यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.